नमस्कार, मी डॉक्टर संजय केसरे, अध्यक्ष, इंडियन मेडिकल असोसिएशन, कुडाळ, सावंतवाडी, शिरोडा, वेंगुर्ला. या घटनेमध्ये जी युवती मृत पावली तिच्यासाठी पूर्ण जिल्ह्यातून डॉक्टरांच्या सहवेदना आहेत. त्यांच्या कुटुंबाविषयीसुद्धा आम्हाला सहवेदना आहेत. पण याचा अर्थ असा होत नाही की हॉस्पिटल दोषी आहे, डॉक्टर दोषी आहेत आणि हॉस्पिटलची तोडफोड करणं, महिला डॉक्टरांना मारहाण करणं, तिथले स्टाफना मारहाण करणं हे एकदम चुकीचं गोष्ट आहे. हा चुकीचा पायंडा आहे, ही विकृती आहे. कारण हॉस्पिटलमध्ये अशा घटना ह्या कमी जास्त प्रमाणामध्ये घडत असतात. कारण पेशंटची जे शरीर आहे, त्याची जी संस्था असतात ह्या अतिशय गुंतागुंतीच्या असतात. प्रत्येक पेशंट हा सारखा नसतो, प्रत्येकामध्ये काही ना काही दोष असू शकतात आणि त्याची ट्रीटमेंट प्रत्येक डॉक्टर हा अगदी मनापासून करत असतो. कुठल्याही पेशंटचा मृत्यू व्हावा असं कोणालाही कधीच वाटत नाही. उलट पक्षी डॉक्टर आपली प्रकृती, आपलं हेल्थ हे ह्याच्यावरती ठेवून अशा रुग्णांची सेवा करत असतो. आणि अशात अशी घटना घडली की डॉक्टरांचं मनाचं खच्चीकरण होत असतं. तर आम्ही या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि ह्या निषेधासाठी आज आम्ही पूर्ण जिल्हाभर सर्व संस्था असतील, इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, डॉक्टर्स फ्रॅटर्निटी क्लब असेल, फ्रायडे क्लब ऑफ कणकवली असेल, यांच्या वतीने पूर्ण जिल्ह्यातील डॉक्टर्स OPD आणि इतर सर्व्हिसेस आम्ही आज बंद करत आहोत. इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू राहतील आणि याचं निवेदन देण्यासाठी, ह्या घटनेची आम्ही दाद मागण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी मॅडम आणि पोलीस अधीक्षक Sindhudurg यांच्याकडे आम्ही आज दुपारी जाणार आहोत, आमचं निवेदन देणार आहोत. आणि ही जी काही घटना घडलेली आहे याचे जे कोण आरोपी असतील किंवा जे कोण गुन्हेगार असतील यांच्याविषयी कडक अशी म्हणजे शिक्षा झाली पाहिजे की जेणेकरून समाजापर्यंत असा मेसेज पोचला पाहिजे की हॉस्पिटलमध्ये तोडफोड करणं किंवा मारहाण करणं हा फार मोठा गुन्हा आहे, नॉन बेलेबल गुन्हा आहे, असं आपण करू शकत नाही. तुमच्या ज्या काही शंका असतील, तुमच्या ज्या काही तक्रारी असतील त्यासाठी न्यायमार्ग उपलब्ध आहेत, त्याचा आपण अवलंब करावा. आणि ही जी वैद्यकीय संस्था आहे जी जवळपास 95% गंभीर आजारांचे सर्व्हिसेस सध्या प्रायव्हेट हॉस्पिटल्स किंवा प्रायव्हेट डॉक्टर्स पुरवतात, तर ह्या डॉक्टरांचं काम करण्याचं जे वातावरण आहे ते हेल्दी असायला पाहिजे, न भीतीचं असायला नको, त्यांना दडपण नको, तरच आपल्या समाजाची सर्व आरोग्याची धुरा हे सर्व वाहू शकतात. आणि याची गंभीर दखल आपण सर्वांनी किंवा समाजातील सर्व घटकांनी घ्यायला पाहिजे. समाजातील सर्व घटकांनी या घटनेचा निषेध केला पाहिजे, डॉक्टरांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण हा चुकीचा पायंडा आपल्या जिल्ह्यामध्ये पडतोय.